आणि सर्व 300 रुपयापासून फोकस आहे. ते मोठे आहेत ते 1200, 1000, वेगवेगळे व्हरायटी आहे. बघा, एकदम ओरिजिनल सूर्यफुलासारखं आहे. 300 रुपये एक स्टिक आहे. 250 रुपये एक लडी आहे, म्हणजे 200 रुपयापर्यंत येईल ते अप्रॉक्स. नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण चाललो आहे मुंबईतील सुप्रसिद्ध अशा लोहार चाळीमध्ये आणि या ठिकाणी तुम्हाला खूप साऱ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, म्हणजे ज्यामध्ये लाईटिंग, म्हणजे आपलं डेकोरेशन सामान, शिवाय जे छोटे मोठे फुलं, फ्लॉवर प्लॉट, म्हणजे जे आपल्या डेकोरेशनमधलं जे ज्या ज्या गोष्टी येतात, म्हणजे लाईट्स, त्याचं डेकोरेशन सामान, तिकडे वेगवेगळी आर्टिफिशियल फुलं, सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वस्त दरात, म्हणजे पूर्ण मुंबईमध्ये सर्वात स्वस्त जर कुठे भेटत असेल तर ते आहे मार्केट म्हणजे लोहार चाळ. आणि हे मार्केट आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल याच्या बाजूलाच, म्हणजे जिथे क्रॉफर्ड मार्केटच्या समोरच त्या गल्लीमध्ये तुम्हाला ही लोहार चाळ म्हणून जी गल्ली आहे त्या ठिकाणी तुम्हाला इथे वेगवेगळे ऑप्शन भेटेल आणि खूप सारे दुकानं आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे खूप सारे ऑप्शन आहेत. आणि म्हणजे जर 100 रुपयाची वस्तू एखादी घेतली तर त्या ठिकाणी म्हणजे तुमचे 10 ते 20 रुपये वाचू शकतात. म्हणजे एक 70 ते 80% रेटमध्ये, म्हणजे इतर मुंबईपेक्षा 70 ते 80%मध्ये तुम्हाला तो म्हणजे ती वस्तू मिळते. त्यामुळे जर तुम्हाला मोठी खरेदी करायची असेल, म्हणजे जर हजारोमध्ये, म्हणजे एक 2-3 हजाराचा माल घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नक्की ट्राय करा, कारण त्या ठिकाणी तुमचे जवळपास 400-500 रुपये तरी कमीत कमी वाचतील. जर 3 हजाराची शॉपिंग केली तर तुम्ही 400 ते 500 रुपये तुमचे वाचू शकतात, जे इतर मार्केटच्या रेटने बघितलं तर. आणि शिवाय त्या ठिकाणी तुम्हाला वेगळी चॉईस मिळेल, कारण जे मार्केटमध्ये नवीन गोष्टी येतात त्या सर्व ते तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील, म्हणजे एका जागेवर. आणि खूप सारे दुकानं असल्यामुळे तुम्हाला खूप साऱ्या चॉईस भेटतील त्या ठिकाणी. तर आता आपण अशा खूप मोठ्या मार्केटला चाललो आहे आणि मुंबईतील सुप्रसिद्ध मार्केट आहे लोहार चाळ आणि त्या ठिकाणी चाललो आहे. आणि आता आपण चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला आणि तिथून चालत गेलं तर एक हार्डली म्हणजे 10 मिनिटाचा रस्ता आहे आणि प्रॉपर मार्केटच्या समोरच आहे ते, त्याच्यामुळे 10 मिनिटात तुम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकता आणि शॉपिंग करू शकता. तर आता आपण जाऊया लोहार चाळीला.
चलो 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 चलो.
चलो साइड चल चल खत्म.
बाबू के ऊपर करके रखो वहाँ पे।
ते कसे? हाँ हाँ हाँ, ले तो यू करावे जात रहे राहते.
आणि सगळे तुम्हाला लाईट मिळतील. 50 रुपयापासून लाईट्स चालू आहेत. इकडे तुम्हाला अशा वेगवेगळ्या लाईट मिळतील. भारी.
एक दुकान आहे मसल्यांचं, तिथं पाठवतो.
छोटे छोटे फोकस सुद्धा इकडे. आणि 300 रुपयापासून फोकस आहे. ते मोठे आहेत ते 1200, 1000, वेगवेगळी व्हरायटी यांच्याकडे. आणि 100 रुपयापासून तोरणं. आणि त्यांचं कार्ड आहे बघ. आणि इकडे अशी लाईनमध्ये खूप सारी दुकान आहेत, त्यामुळे खूप मोठी चॉईस आहे तुमच्याकडे. प्रत्येक ठिकाणी थोडा थोडा रेटचा डिफरन्स आहे आणि ते येऊन रेट बदल असतात नेहमी, सीझन वाईज रेट बदल असतात. 50 रुपयापासून वेगवेगळ्या प्रकारचे लाईट मिळते तुम्हाला इकडे.
पहिलं मोठा ना आपलं ऑफिसमधल्या.
इकडे डेकोरेशनचं सामान. आणि हे बघा, एकदम ओरिजिनल सूर्यफुलासारखं आहे. 300 रुपये एक स्टिक आहे. म्हणजे हा गुच्छा जवळपास 7-8 स्टिकचा असेल, म्हणजे 300 इंटू 8 पकडले तर 24, 2400 रुपये अप्रॉक्स. हा पूर्ण बंच तो पण 300 रुपये अशा प्रकारे. हे 200 रुपये बंच आहे तिकडे.
250 रुपये एक लडी आहे, म्हणजे 200 रुपयापर्यंत येईल ते अप्रॉक्स. आणि इकडे आहे फाउंटन आणि हे 1200 रुपये फाउंटन आहे. हे बघा, अशी वेगळे 1200, 1000 रुपये, 800 रुपये. सुंदर सुंदर शोरूम आहे तिकडे. खूप खूप सारे चॉईस आहे लाईट. बघा, संपूर्ण लोहारचा मार्केट बघतोय आपण, मुंबईतलं सर्वात मोठं मार्केट. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व प्रकारच्या नवीन आधुनिक लाईट्स या ठिकाणी मिळतील. तर अशा प्रकारे हे पूर्ण मार्केट आहे. खूप सारे चॉईस आहे या ठिकाणी. तुम्ही आला तर खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.
दादा बघू बघ.
आणि तुम्हाला अशा रोडवरती सुद्धा काही शॉप मिळतील ज्या ठिकाणी वेगवेगळ्या वस्तू असतात. तर या मार्केटला नक्की भेट द्या.
चाय 100 रुपये में बांध देने, टेबल कवर चलाता है जो।
आणि पूर्ण डेकोरेशनची गल्ली आहे इकडे बघा, सगळं डेकोरेशन सामान मिळेल इकडे. हे बघा, इकडे सुद्धा आहे, या बाजूला पण आहे. 300 रुपये पर पीस आहे.
इकडे आर्टिफिशियल प्लांट आहेत.
घंटो मुखे त वणी.
200 रुपये पर पीस.